हे दुर्दैव आहे माझ दहा कायदे आले ना दहा कायदे भ्रष्टाचार होऊ नये भ्रष्टाचाराला आलाद असावा यासाठी मी दहा कायदे केले माहितीचा अधिकार एक माहितीचा अधिकार देशाला मिळाला किती जागृती आली माहितीचा अधिकार दफ्तर दिरंगाई बदलीचा कायदा लोकपाल लोक आयुक्त असे दहा कायदे आता अण्णाजारांनी नव्वद वर्षानंतर करत रहा। करत राहावं आणि तुम्ही झोपून राहावं असं जर कोणी अपेक्षा करत असेल ते चुकीचं आहे अण्णाजारांनी जे केलं दहा मागच्या काळात ते आपण करावं असं तरुणांना वाटलं पाहिजे युवकांना दि दिस वाटलं पाहिजे की आपलं काही कर्तव्य का नाही मी देशाचा नागरिक आहे ना मी देशाचा एक नागरिक आहे माझ्या देशासाठी जे बलिदान झालं काल स्वातंत्र्य दिवस बनवला निस्त तिरंग हातात घेऊन होणार नाही तर या देशासाठी ज्यांनी बलिदान केलं त्यांची आठवण ठेवली पाहिजे नुसतं बोट दाखवायचे हे करा ते करा ते करा ते, ते नुसतं त्याच्यातून ते होणार नाही तरुणाने जाग झालं पाहिजे मी मोठ्या आश्वाने तरुणाकडे पाहतोय हिव युवा शक्ती एक राष्ट्रशक्ती आहे ही जर जागी झाली तर उद्याचं भविष्य दूर नाही असं मला वाटतं म्हणून एक कायदे करून तरुणांच्या हातात दिले आणि आज एवढे वर्ष झालेत एवढ्यानंतर हा आवाज जो कानावर येतो की अण्णादारणे 咋个我？Da,